नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत खाच्यांची चमचमीत वांगी. एखाद दिवशी जेवणामध्ये भाजी सपक असली आणि सोबत तोंडी लावणं असलं तर आपल्याला भाजीची उणीव भासत नाही, कारण कोणतंही तोंडी लावणं हे चवदारच असतं आणि चमचमीतच असतं. म्हणूनच आज आपण खाच्यांची चमचमीत वांगी करणार आहोत. एक सोपं, चवदार आणि झटपट तोंडी लावणं. सुरुवात करूया. चमचमीत वांगी करण्यासाठी मी ही चार वांगी घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याचे देठ थोडे थोडे मी कट करून घेतले आहेत. हे तेल घेतले, साखर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आहे, धणा पावडर आहे, रवा, तांदळाचं पीठ घेतले, मीठ आणि हे हिंग आहे. प्रथम ना आपण ही वांगी कापून घेऊया. कापायची म्हणजे त्याचे दोन भाग करायचे फक्त. आणि हा मी देठ मुद्दामून ठेवलेले आहे, देठासकट आपण कापायचं आहे असं. आणि मी हे पाणी घेतलेलं आहे, कारण बाहेर जर आपण अशीच वांगी ठेवली तर ती काळी पडतील, म्हणून पाण्यामध्ये ठेवायची. हा, आता हे वांग आपल्याला घेता येणार नाही कारण ते आतमधून काळं आहे. हे घेऊया. ही चमचमीत वांगी अगदी झटपट होतात आणि अतिशय रुचकर लागतात आणि विशेष सामान सुद्धा लागत नाही हे रेसिपी करायला. हे पण चांगलं आहे. मी हे आणखीन एक दुसरं वांग घेतलंय, कारण आपलं एक वांग काळं निघालं आतून, बाहेरून आपल्याला कळत नाही ना वांगी चांगली आहेत ती कशी आहेत ती, म्हणून मी जास्तच आणली होती. हे आता हे पण मी पाण्यामध्ये घालून ठेवते हे सगळं.
आपण आधी ना मसाला करून घेऊया. त्यासाठी आपण हे जे पदार्थ घेतले ते सगळे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर दोन चमचे मी हा रवा घेतलाय तो घालते. दोन चमचे तांदळाचं पीठ आहे हे, आमचूर पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घेतलाय, लाल तिखट एक चमचा, धणा पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा घेतली आहे, हिंग घालूया, हिंगाचा स्वाद छान येतो त्याला, आणि मीठ. आता हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. आपला मसाला तयार झालेला आहे तो बाजूला ठेवूया. आणि ही जी आपण पाण्यामध्ये ठेवलेली वांगी आहेत त्यांना खाचा पाडून घेऊया. तर कशा पाडायच्या खाचा, तर सुरीने अशा अगदी शेवटपर्यंत, पण बाहेर ह्यापर्यंत म्हणजे हा लेअर सोडायचा नाही, त्याच्या आतमध्ये अशा दोन आडव्या रेघा मारायच्या सुरीने. अशा सगळ्या वांग्यांना आपण खाचा पाडून घेऊया सुरीने. म्हणजे काय होतं की आपण जेव्हा मसाला भरतो तेव्हा अशी हे असं तक्रार असते की मसाला सगळा बाहेर पडतो आणि मग वांग्यांना काही राहतच नाही आणि वांगी तेवढी चवदार राहत नाही. म्हणूनच त्यासाठी आपण अशा या खाचा करून घेणार आहोत. म्हणजे आपण जो तयार केलेला मसाला आहे तो या खाचांमध्ये व्यवस्थित बसेल, बाहेर पडणार नाही. आपल्या सगळ्या वांग्यांना खाचा पाडून झालेल्या आहेत. आता आपण जो तयार केलेला मसाला आहे ना, हा याच्यामध्ये आपण भरून घेऊया. एकदा परत मिक्स करूया मसाला आणि या खाचांमध्ये आपण हा छान मसाला भरून घ्यायचा.
हाताने भरूया छानपैकी. असं दाबून दाबून मसाला आतमध्ये घालायचा खाचांमध्ये, म्हणजे आपल्या, आपली वांगी tasty होतात आणि मसाला बाहेर पडत नाही, वांग्यामध्येच राहतो. असं दाबून दाबून भरायचा, अगदी आतपर्यंत मसाला गेला पाहिजे आपला, मीठ मसाला. सगळ्या वांग्यांमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. मसाला भरताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे शेवटपर्यंत मसाला जाईल याची काळजी घ्यायची. आणि आता हे आपली रेडी झालेली वांगी आहेत ती आपण तव्यावरती शॅलो फ्राय करून घेणार आहोत. वांगी शॅलो फ्राय करण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे आणि तवा तापला की मग आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. आणि आपली वांगी पण तयार आहेत, मसाला भरलेली वांगी तयार आहेत. तेल तापलं की आपण वांगी त्याच्यावरती सोडूया. ज्याच्यामध्ये मसाला भरलेला आहे ती बाजू आपण वर ठेवणार आहोत. साधारण एखाद मिनिट आपण ते झाकून ठेवूया वांगी. वाफ आतमध्ये कोंडेल आणि आपली वांगी पटकन शिजतील. एखाद मिनिट झाले, झाकण काढूया आता. आणि आता ही वांगी आपण जरा पलटूया. ही वांगी अतिशय झटपट होतात, वेळ लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये होतात. शिवाय ही वांगी जर आपल्या जेवणामध्ये असतील तर चार घास अगदी नक्कीच जास्ती जातात. एक दीड मिनिट झाले, परत आता बाजू उलटूया वांग्यांची. वाव, वांग्यांना रंग वगैरे किती छान आलाय बघा, सुंदर.
आणि शिवाय आपण त्याच्यामध्ये रवा घातलाय, त्याच्यामुळे आपली भाजी वांगी आहेत ना ती चमचमीतपणाबरोबरच कुरकुरीत सुद्धा होतात. एखाद मिनिट झाले, कालथ्याने आपण बघूया, चेक करूया वांगी आपली शिजली आहेत का. वांगी आपली शिजलेली आहेत. कालथा अगदी छानपैकी आतमध्ये जातोय. प्लेटमध्ये काढूया आता आपण ती. आपली झटपट रुचकर आणि कुरकुरीत वांगी तयार आहेत. प्लेटमध्ये काढूया, गॅस घालूया. खाच्यांची चमचमीत वांगी आपली तयार आहेत. ही वांगी भात, चपाती, पाव कशाही बरोबर तेवढीच रुचकर लागतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.